तुम्हालाही जर का कांदे पोहे खाण्याचा कंटाळा आला असेल किंवा पोह्यापासून फक्त कांदे पोहेच का बरं बनवायचे, तर आज आपण याच पोह्यांपासून एक नवीन मस्त असा पदार्थ बनवतोय जो की पौष्टिक तर असणारच आहे, शिवाय अगदी झटपट तयार होणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे, म्हणूनच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी तर आहे ना इथे आपल्याला आपण जे रेग्युलर घरामध्ये पोहे बनवतो तर तेच पोहे इथे वापरायचे आहेत. आता हे पोहे बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ असे चाळून मी घेतलेले आहेत. त्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे आपल्याला हे पोहे जे आहेत ना ते धुवून घ्यायचे आहेत, कारण हे पोहे यावरती बरेच धूळ असते किंवा पावडर असते मिक्स केलेली, कारण जंतुनाशक पावडरही असतात. ज्यावेळेला बाहेर दुकानामध्ये हे पोहे किंवा जो काही किराणा सामान स्टोअर करतात त्यावेळेला त्यामध्ये बऱ्याच अशा अँटीसेप्टिक पावडरची वापर केलेली असते. म्हणूनच हे सर्वच जे काही प्रकारचं धान्य आहे ते आपण स्वच्छ धुवून त्याचा वापर केला गेला पाहिजे. आता हे जे पोहे आहेत ना ते ते पूर्णपणे बुडतील इथपर्यंत आपल्याला स्वच्छ पाणी यामध्ये ठेवायचं आहे. हा नाश्ता बनवायला तुम्हाला जर का खूप घाई गडबड असेल तर या पोह्यांमध्ये गरम पाणी घातलं तरीही चालेल, म्हणजे पोहे पटकन भिजतील. आता इथे मी या नाश्त्यामध्ये घालण्यासाठी भरपूर अशा भाज्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. तुम्ही ह्या भाज्या जर का सकाळी गडबड असेल तर आदल्या दिवशी फ्रीजमध्ये कटिंग करून ठेवली तरी पण चालणार आहे. आता इथे मी छोटा असा एक कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, गाजर, शिमला मिरची आणि त्याचबरोबर मक्याचे काही दाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे. आता ह्या ज्या काही भाज्या आहेत ना आपल्याला नाश्त्यामध्ये घालायच्या आहेत, पण त्याआधी आपले जे पोहे आहेत ना ते मस्त असे भिजून तयारही झालेले आहेत भाज्या कटिंग करत तोपर्यंत. अगोदर जर का भाज्या कट करून ठेवल्या ना तर आयत्या वेळेला हे पोहे भिजवण्यासाठी गरम पाण्याचा वापर केला तरीही पोहे मस्त असे भिजले जातात. आता हे जे काही पोहे आहेत ना भिजलेले ते या पद्धतीने हाताने अगदीच बारीक कुस्करून घ्यायचे आहेत. अगदी ज्या पद्धतीने आपण पीठ मळून घेतो ना तसंच आपल्याला हे जे पोह्यांचं पीठ आहे ना ते तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण ज्या काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत तर त्या सर्वच घालायच्या आहेत. तुम्ही या भाज्यांच्या ऐवजी इतरही भाज्यांचा वापर करू शकता, जसं की पालक वगैरे जर का तुम्हाला घालायचं असेल किंवा बीटरूट घालायचं असेल किसून तर तेही तुम्ही इथे वापर करू शकता. कोबी घालू शकता, फ्लावर देखील मिक्सरमध्ये बारीक फिरवून घालू शकता. असं तुम्ही बऱ्याच भाज्या यामध्ये या नाश्त्यामध्ये ॲड करू शकता. ज्या काही भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्यांचा इथे वापर करायचा आहे. मस्त असा पौष्टिक हा नाश्ता इथे बनवून तयार होणार आहे. आता भाज्या या पोह्यांमध्ये कुस्करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये तीन ते चार चमचे जो काही पोहे खाण्याचा चमचा असतो तर ते चार चमचे यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. इथे मी काश्मीरी लाल तिखटचा वापर केलेला आहे. त्यानंतर भाजलेली जिरा पावडर घालायची आहे. जिरा पावडर जी आहे ना ती अगोदरच मी एका डब्यामध्ये बनवून ठेवलेली आहे, म्हणजे आयत्या वेळेला गडबड होत नाही. त्यानंतर मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि यामध्ये अगदी लागेल तसं थोडं थोडंसं पाणी आपल्याला ॲड करत जायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही.
मिरची पावडर घातल्यामुळे हातांची आग होऊ नये किंवा जळजळ होऊ नये यासाठी इथे चमच्याचा वापर करायचा आहे. हे बॅटर मिक्स करून घेण्यासाठी खूप जास्तही पातळ करायचं नाही, थोडं थोडंसं हे असं पाणी ॲड करत गेल्यामुळे आपल्याला परफेक्ट असा पाण्याचा अंदाज येऊन जातो. भाज्या घातल्यामुळे आणि मीठ ॲड केल्यामुळे भाज्यांनाही बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्यामुळेच इथे पाण्याचा आपल्याला अंदाज घ्यायचा आहे. अशा पद्धतीने चमच्याने हे बॅटर खाली सहजच पडलं पाहिजे या पद्धतीनेच आपल्याला इथे हे बॅटर बनवून घ्यायचे. थोडंसं हे मिश्रण घट्ट वाटत आहे म्हणून मी इथे एक चमचा पाणी पुन्हा ॲड केलेलं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त दाटसरही नाही, अगदी या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर इथे बनवून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय अगदी चविष्ट आणि पौष्टिक असा नाश्ता आपला इथे बनवून तयार होणार आहे. चला आता लगेच पुढची तयारी करूया. आता हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी एक नॉनस्टिकचा इथे पॅन घेतलेला आहे. लोखंडी तव्याचा वापर केला तरी पण चालणार आहे. तूप किंवा तेलाने हा जो पॅन आहे ना तो या पद्धतीने अगोदर ग्रीसिंग करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चमच्याने या पद्धतीने अगदी मी दाखवते तसंच आपल्याला हा नाश्ता इथे बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर का मोठ्या आकारामध्ये हा नाश्ता बनवायचा आहे तर तुम्ही पळीने हे बॅटर इथे घालायचं आहे आणि त्यानंतर चमच्याने असं पसरवून द्यायचं आहे. असा हा नाश्ता अगदीच वेगळ्या आकारामध्ये बनवला ना की मुलांनाही आकर्षण असतं की आज डब्याला काय आहे किंवा नाश्त्याला आज काय बनवलं गेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी थोडंसं वेगळ्या आकारामध्ये अगदी छोट्या छोट्या स्वरूपामध्ये हा नाश्ता इथे बनवून घेतलेला आहे. बनवायलाही खूप सोपं आहे, वेगळं आहे. त्याचबरोबर या ज्या काही भाज्या आपण यामध्ये ॲड केलेल्या आहेत ना तर त्या अशा पद्धतीने घातल्यामुळे पटकन शिजतात देखील आणि नाश्ताही फटाफट इथे तयार होतो. एका वेळेला इथे सहा ते सात चमचे आपण हा नाश्ता इथे बनवून घेऊ शकतो अगदी पटकन. छोट्या छोट्या आकारामध्ये हे जे काही नाश्ते आहेत ना तर ते टिफिनलाही मुलांना दिले ना की मुलंही आवडीने खातात, चवीने खातात, आणखीन काय हवंय नाही का. आणि अशा पद्धतीने भाज्यांचा वापर केल्यामुळे ना मुलांच्या लक्षातही येत नाही की ह्या नाश्त्यामध्ये कुठल्या प्रकारच्या भाज्या घातलेल्या आहेत ते. त्यामुळे मुलांच्या पोटातही अगदी पौष्टिक असं हे अन्न जातं आणि मग आपल्या मनालाही समाधान वाटतं. आता पाच मिनिटांनंतर आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर मस्त अशा ह्या ज्या काही भाज्या आहेत ना त्या शिजवून घ्यायच्या आहेत. आणि या पद्धतीने गॅस अगदी स्लोच ठेवायचा आहे. कलथ्याच्या मदतीने हा जो काही नाश्ता आहे ना तो दोन्ही बाजूने मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. पुन्हा इथे गरज वाटल्यास तुपाचा वापर करायचा आहे किंवा तुम्ही तेलही घालू शकता. असा हा नाश्ता जो आहे ना तो सेपरेट सेपरेट चमच्याने बनवल्यामुळे काय होतं ना की मस्त क्रिस्पी आणि क्रंची हा ज्या काही भाज्या आहेत ना त्या शिजतात आणि अगदी चविष्ट हा जो काही नाश्ता आहे ना तो बनवून तयार होतो. या पद्धतीने तुम्ही एकदा ही नाश्ता रेसिपी पोह्यांपासून एकदा नक्कीच बनवा. नेहमी नेहमी पोहेच काय बनवायचे, पोह्यांपासून अगदी सोपा आणि झटपट हा नाश्ता इथे आज आपण बनवलेला आहे. तर अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. पुन्हा झाकण ठेवून दोन्ही बाजूने मस्त क्रिस्पी आणि क्रंची आपल्याला हा नाश्ता जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकताय. आदल्या दिवशी जरी फ्रीजमध्ये या सर्व भाज्या कटिंग करून ठेवल्या ना की सकाळी फक्त आपल्याला उठल्यानंतर पोहे भिजत घालायचे आहेत, एवढंच फक्त काम करायचं आहे. खूप सोपा आणि झटपट होणारा हा नाश्ता आहे. टिफिनलाही तुम्ही ही रेसिपी मुलांना बनवून देऊ शकता झटपट घाईच्या वेळेमध्ये. यामध्ये भरपूर भाज्या असल्यामुळे हा नाश्ता पौष्टिक तर बनणारच आहे आणि मुलं भाज्या खात नाहीत हा प्रश्न कायमचाच मिटणार आहे.
गरमागरम असा हा नाश्ता बनवून झाल्यानंतर कुठल्याही कोथिंबीरच्या हिरवी चटणीसोबत किंवा पुदिन्याच्या हिरव्या चटणीसोबत तुम्ही हा नाश्ता खाऊ शकता. इथे मी टिफिनला देत आहे, त्यामुळे यामध्ये केचप घातलेला आहे. त्यानंतर काही ड्रायफ्रूट्स दिलेले आहेत. या पद्धतीने तुम्ही मुलांना हा नाश्ता टिफिनलासुद्धा अगदी मस्त देऊ शकतात. कशी वाटली मग तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी एकदा नक्कीच करून बघा. नाहीतर मग घरी नाश्त्याला जरी बनवली तरी तुम्हाला गरमागरम हा नाश्ता एन्जॉय करता येणार आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर नक्की करा. चला तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.